तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात येणाऱ्या अतिदुर्गम अशा बल्लाडी गावाची लोकसंख्या दोनशे ते तीनशे आहे. परंतु जेमतेम लोकसंख्या असलेल्या या गावामध्ये किडनीग्रस्त रुग्णांची संख्या नऊच्या वर पोहोचली आहे. त्यापैकी एक रुग्ण दगावल्याची बातमी प्रसारमाध्यमांनी प्रसारित करताच आरोग्य विभाग खडबडून जागे झाले आहे. तालुका वैद्यकीय अधिकारी विजय सिंग पवार यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र वाडेगाव येथील वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या पथकाला सोबत घेऊन बल्लाडी गावातील नागरिकांची तपासणी केली. त्यानंतर गावातील पिण्याच्या पाण्याची तपासणी करून गावातील बऱ्याच दिवसापासून पकडलेल्या जलजीवन मिशनच्या कामाला लगेच सुरुवात केली. तसेच ग्रामपंचायत चिंचोलीचे ग्रामपंचायत अधिकारी सुनील इंगळे तसेच सरपंच वनमाला वाघ यांनी पिण्यायोग्य पाण्याची व्यवस्था निर्माण केली आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.